नमस्कार भावांनो, आज आपण इथं पाईपलाईन घेतलेली चालू आहे. तुम्ही बघू बघू शकता पाईपलाईन. तुम्हाला एक मिनटं दाखवतो. हे बघा, पाईपलाईन आहे आणि हे रोड आहे. हे रोडच्या खालून हे करून बोरच्या मशीन इथून घेतलेली आहे. पहा, बघू शकता बा, काय पडीत आहेत गाड्या. बघू शकता तुम्ही पाईपलाईन. हे पहा, पाईपलाईन आहे ही. तिथं आवाज घेऊन हे कप्पर काढून मग नंतर त्याला आता पुन्हा कप्पर टाकणं चालू आहे. पहा, हे ही पाईपलाईन आता इथं आपली समजा साफसफाई झालेली पुरी. हे बघू शकता तुम्ही आता हे इथून अशी सरळ बा, ह्या अशी सरळ इथून अशी लेवल झालेली. इथून पाईपलाईन मग ह्याला जोडायची. हे पहा पाईपलाईन, दोन पाईपलाईन आहेत, दोनशे तीनशे चाळीस पाईपलाईन आहे. पहा इकडून तुम्ही सांगा आता ही एवढी सगळी आपण जागा ही जी आहे ही जागा लेवल केलेली पूर्ण सम सगळी लेवल केलेली जागा ही. आता इथून आपल्याला हे पाईप टाकून मग पुन्हा त्याला हे पाईप टाकला का नंतर त्याला हे ओढलं इकडं तिकडं वाढलेला हे इकडून नंतर याला जोडलं का मग नंतर त्याला आपल्याला पुन्हा असं रोड लेवल करून टाकायचे पुरं. शकता तुम्ही पुरं आपल्याला लेवल करून टाकायची. चारी जी आहे ही चारी पहिली आहे जशी खणून टाकायची, सगळी पहिली चारी आहे तशी करायची. बघू शकता तुम्ही. आणि अशी तुम्हाला माहिती जे सी बीचे व्हिडिओ पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तर पलीकडून तुम्हाला दा पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवतो की आपण पलीकडल्या साईडनं काय केलं आणि कसं केलं आहे. तर सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.